AMRUTA KHANVILKAR, सोनाली कुलकर्णी, प्राजक्ता माळी अनेक किंवा आपले ना लावणी नृत्यांगना इतक्या आहेत. तू लावणी करण्याआधी किंवा हे गाणं करण्याआधी कुणाशी बोललीस किंवा कुणाचं गाणं बघून गेलीस किंवा अर्थात ते हो- होत नाही, पण असं तुझ्या डोक्यात असतं ना की लावणी म्हटलं की तुझ्या डो- डोक्यात तो काय थॉट होता, काय पिक्चर समोर होतं?
<laughs> बोलले नाही कोणाशी, पण ते एक असतं ना, रंगदेवता रसिक देवता यांना अभिवादन करून, तसं मी या दोघींना तिघींना मनातल्या मनात अ, असं असं होतंच ना, कारण I also actually look up to them for a certain things.
ओके. हो.
आणि मला असं वाटतं की अ, जी गोष्ट चांगली आहे ती चांगली म्हटलीच पाहिजे, जी गोष्ट अ, स्तुत्य आहे त्याची स्तुती केलीच पाहिजे.
हं. हं.
आणि अ, दोघी पण माझ्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहेत. इवन प्राजक्ता सुंदर डान्स करते. सो मला असं वाटतं की ऑफकोर्स काही काही आपल्या जर्नीमध्ये आपण काही काही गुण आपल्या को ॲक्टर्सचे, आपल्या मैत्रिणींचे, मित्रांचे घेतच असतो.
हो.
तर त्यातलं काहीतरी मुरलं असेल शंभर टक्के.